मेदिनी, हे बघ पाऊस कसा पडायला लागलाय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हिरवागार पाऊस जर एन्जॉय करायचा असेल, हिरवागार म्हणजे अवतीभोवती सगळी हिरवळ आहे आणि असं पावसाच्या सरी पडतायत, असं जर बघायचं असेल तर निसर्गरम्य ठिकाणात जावा. आणि आम्हाला पावसाळ्यात असा निसर्ग बघायला मिळतो, म्हणजे आमच्या सोसायटीच्या आजूबाजूलाच असा निसर्ग आहे, तो छान वाटते. वातावरण कसं बघा, मस्त एकदम फ्रेश. पाऊस बघायला सुद्धा छान वाटतंय. लहानपणी भिजायला छान वाटायचं, आता बघायला छान वाटतंय. मेदिनी इथं आहे आणि मेदिनीला सांभाळत सांभाळत मी व्हिडिओ बनवते. मेदिनी, हाय कर, हाय कर सगळ्यांना. व्हेरी गुड मेदिनी. मेदिनी पण तयार झाली आता ब्लॉगमध्ये बोलायला.
अगदी असं.
हे पहा, हा चौराई मातेचा डोंगर आहे. इथे असा हा डोंगर आहे. या गावची ग्रामदेवता आहे, म्हणजे सोमाटणे गावची ग्रामदेवता आहे. गावामध्ये तिचं मंदिर आहे, परंतु इथं तिचं मूळ स्थान आहे. या डोंगरामध्ये ती बसलेली आहे. जसं की देवी देवतांची स्थानं अशीच असतात ना, की डोंगरावरती किंवा एखाद्या नदीच्या स्थानी. तसं हे बघा, ही चौराई देवीची कमान आहे. रस्ता थोडा कच्चा असल्यामुळं मोबाईल हलतोय, पण काही हरकत नाही, तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि ही पहा इथं मेदिनी. मेदिनी, मेदिनीला सांभाळत व्हिडिओ बनवायचं म्हणजे एक फार मोठी जबाबदारी असती माझ्यावर. आणि बऱ्याच दिवसानं मी असा गाडीतला व्हिडिओ बनवायला लागले. हे पहा निसर्ग. इथं इमराल्ड म्हणजे हॉटेलची पाठीमागची बाजू आहे. हे हॉटेल दिसायला छान आहे, पण याचा माझा काही दूर दूरचा संबंधच येत नाही, कारण हे मिक्स हॉटेल आहे आणि मिक्स हॉटेलमध्ये आम्ही जात नाही. एकतर आम्ही प्युअर व्हेज आहे, पण मिक्स हॉटेलमध्ये सुद्धा आम्ही जात नसतो. असं घनदाट जंगल असलेलं हे चौराई देवीचं स्थान. तुम्ही कधी आलात तर या स्थानाला नक्की जरूर भेट द्या. हे पहा, आता मी तळेगावला निघालेलो आहे. प्रणम्यला क्लासमधून घेऊन यायला. हा ओल्ड पुणे मुंबई हायवे आहे. आता तो न्यू हायवे झाल्यापासून इथून फार कमी वाहतूक होती, पण बऱ्यापैकी लोक जातात, कारण त्या मोठ्या हायवेवरनं 3 चाकी गाड्या अलाउड नाही आहेत, टू व्हीलर अलाउड नाही आहे, त्यामुळे बऱ्यापैकी गाड्या इथून जातात, असं आहे.
मेदू, मेदिनी काय करतेस? मेदिनी तिथं चढू नको बाळ. मेदिनी अशीच करामत्या करत बसती गाडीमध्ये, फार लक्ष द्यायला लागते. इथे विजय मारुती आहे, त्याचं मंदिर आहे. अशा प्रकारे आम्ही आता तळेगावला निघालेलो आहे. मेदिनी, मेदू, मेदिनी, मेदिनी तुझं डोकं कुठे दाखव. आणि डोळे, डोळे कुठे आहेत तुझे? नाक. आणि मेदिनी दात कसं घासती? ब्रश कसं करती? ब्रश हे बस कशी करती? हा. आणि मेदिनी लाजती कशी? हो. आणि मेदिनीचे हात कुठे आहेत? आणि मेदिनीचे पाय? Very good. आणि मेदिनी कुठे आहे? Good girl. मेदिनीला असं गाडीत उभं राहायचं असते कम्प्लीट, आणि माझी ड्युटी असते की मेदिनीला असा हात लावून पाठीमागं सपोर्ट करायचा. तिला पण मजा वाटते. पावसामुळे खिडकी उघडता येत नाही. खिडकी उघडली की पाऊस आत येत असं वाटतं, पण नाही, पाऊस आत नाही येत, पण वारं खूप आहे. मेदिनी, ए मेदिनी. <laughs> मेदिनी रमली आहे तर पुढे बघायला, तिला मस्त वाटत आहे. हे पहा, इकडे प्रणम्याचं स्कूल आहे. जरा झूम होते का बघते. ती ब्राऊन कलरची बिल्डिंग दिसते ना, त्याला लागून व्हाईट कलरची एक बिल्डिंग आहे. ते प्रणम्याचं स्कूल आहे. इथून आत जायला लागतं. आत गेल्यानंतर आहे, म्हणजे हायवे पासून थोडा आत आहे प्रणम्याचं स्कूल.
लाईट नाही होती.
मस्तपैकी असा चहा आम्ही एन्जॉय करत आहोत. प्रणम्य, चहा कसा वाटला?
मस्त. खूप पावसाचा दिवस, मला चाय आवडते पण. आणि इथं आमचे पप्पा बघा तिथं फिरत बसले आणि आम्ही तर चायचे मजे घेतो.
<laughs> होय.
आणि आमची मम्मी तर व्हिडिओ बनवते आणि तिने तिथं चाय ठेवले. त्याच्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या जे फ्रेंड्स आहेत त्यांना पण कमेंट करून ठेवा.
<laughs> Thank you. मला चहा प्यायचा आहे, पण ही मेदिनी आहे ना, मला दमवते अशी. आणि आता टोपडं पण काढून टाकलंय मेदिनीने. आणि आता मी चहा पिणार आहे. तर माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. प्रणम्य, बाय कर.
चायचे मजे पण घ्या तुम्ही.
बाय.